लोकसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यात आणि त्या अनुषंगाने राजकीय पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी देखील सुरू आहे. खरं पाहिलं तर गेली पंचेचाळीस वर्ष काँग्रेसमध्ये मोठे नेते म्हणून, काँग्रेसचे कार्याध्यक्ष म्हणून काम पाहिलेले बसवराज पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला. खरं तर सर्वसामान्यांना हाच प्रश्न पडला होता की बसवराज पाटील यांनी पक्षप्रवेश का केला आणि एकूण जर धाराशिव लोकसभेचं राजकीय समीकरण बघितलं तर बसवराज पाटील यांचा भारतीय जनता पार्टी झालेला पक्षप्रवेश हा भाजपसाठी किती फायद्याचा आहे, या सर्व प्रश्नांची आज आपण उत्तरं स्वतः ब बसवराज पाटील यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, मला सांगा की गेली पंचेचाळीस वर्ष तुम्ही काँग्रेसमध्ये काम केलं, मग आता भारतीय जनता पार्टी जाण्याचं नेमकं कारण काय?
भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचं नेमकं मुख्य कारण आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं एक अतिशय चांगलं नेतृत्व या देशाला मोदीजींच्या रूपानं आपल्याला मिळालेलं आहे. आणि आज त्या देशामध्ये आपण दहा वर्षात आपण पाहतोय की प्रत्येक विकासाच्या कामामुळं आज एका पद्धतीने देशाचे वाटचाल सुरू आहे. आणि आपण नेहमीच म्हणतो की देशाला एक मजबूत नेतृत्वाची गरज आहे, चांगल्या सरकारची गरज आहे, स्टेबल गव्हर्नमेंटची गरज आहे. त्याच्याशिवाय देशाचा विकास खऱ्या अर्थानं होऊ शकत नाही. आणि या दहा वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी मोदीजींनी करून दाखवल्या. आणि आज आपण पाहतो अशा पद्धतीनं जर आपली देशाची वाटचाल सुरू राहिली तर भविष्यामध्ये एक विकसित भारत म्हणून फार मोठं नाव लौकिक या जगामध्ये होईल आणि की विश्वगुरू म्हणून आपण जे आज पाहतो, आज जगामध्ये किती आपली प्रतिष्ठा वाढली. आज प्रत्येक देशामध्ये ज्या ज्या वेळेला आपले पंतप्रधान जातात त्यावेळेला आपल्या सर्व देशवासियांना अभिमान वाटावं अशा प्रकारचं एक चित्र आज आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही प्रवेश केला. आजची परिस्थिती अशी आहे की मोदीजींना मदत म्हणजे देशाला मदत, त्यांच्या नेतृत्वाला मदत म्हणजे देशाच्या विकासाला मदत, त्यांच्या नेतृत्वाच्या सोबत राहून काम करणं, मदत करणं म्हणजे देश सुरक्षित ठेवणं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला.
खरं तर पक्षप्रवेश करताना हायकमांडचा कोणाचा फोन आला होता की पक्षप्रवेश करू नका म्हणून?
तसं कुणाचं हायकमांडचं आमच्या पूर्वीच्या पक्षातल्या लोकांचं आम्हाला काय असं म्हणणं नव्हतं किंवा याही पक्षाच्या लोकांनी आम्हाला असं कधी काही म्हणलं नाही. आम्ही आमच्या मनानं हा प्रवेश केलेला आहे, अतिशय चांगल्या विचारानं हे प्रवेश आम्ही केलेला आहे.
आत्ता भारतीय जनता पार्टीची जर आत्ताची धाराशिव जिल्ह्यातली परिस्थिती पाहिली तर लोकसभेला धाराशिव जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला जागा सुटू शकते. तर मग त्याचे जे उमेदवार आहेत, संभाव्य उमेदवार, त्यामध्ये तुमच्या नावाची देखील चर्चा आहे. मग काय सांगाल की धाराशिव जिल्ह्यासाठीचं तुमचं विजन काय असणार आहे?
नाही, धाराशिव जिल्हा हा एक सगळ्या बाबतीमध्ये थोडासा मी असं याच्यापुढे जाऊन म्हणून थोडंसं बॅकलॉग आहे, अनुशेष खूप आहे. म्हणजे प्रामुख्यानं सगळ्यात जास्त अनुशेष जर कुठला असेल तर तो पाण्याचा आहे. पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे आणि आम्ही अनेक वेळा, मी सभागृहात म्हणजे दुसऱ्या पक्षाचा आमदार असताना सभागृहात मी मुख्य प्रतोद होतो काँग्रेसचा, देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला सुद्धा त्यांनी सातत्यानं सांगत होते की आम्हाला मराठवाड्याचा हा दुष्काळ कायमचा हटवायचा आहे. आणि म्हणून दुष् मराठवाड्यातले जे पाण्याचे प्रश्न आहेत, मग ते एकवीस टी एम सीच्या बाबतीत असेल किंवा इतर प्रश्न असतील, ह्या सगळ्या प्रश्नाला राज्याचं आणि केंद्राची मदत घेऊन हे प्रकल्प लवकरात लवकर असं आपल्याला कसं पूर्ण करता येईल यासंबंधी ते सातत्यानं बोलत राहिले आणि प्रयत्न केलं. आणि आज आपण पाहतोय की कृष्णा खोऱ्यातला जो पाणी मराठवाड्याला मिळणार आहे त्या पाण्यासाठी त्यांनी आता जागतिक बँकेचं कर्ज मंजूर करून हे प्रकल्प लवकर पूर्ण करण्यात त्यांचा प्रयत्न आहे.
गेल्या चाळीस वर्षांमध्ये आम्हाला बसवराज पाटील हे कोणावरही राजकीय टीका करताना पाहायला मिळाले नाहीत. आता भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला आहे. आता इथलं राजकारण, इथून पुढचं राजकारण कसं असणार आहे?
नाही, आता आम्ही राजकारणच करतो. मी आपल्याला एक सांगतो, राजकारण हा कुणावरती टीका करण्यासाठी नाही. राजकारणातलं मुख्य गोष्ट खरं म्हणजे आपण राजकारण थोडं आणि समाजकारण जास्त केलं पाहिजे. त्याच विचारानं आम्ही इथं काम करणार. आमच्याकडून कुणावरही टीका होणार नाही. सगळे आमचे मित्र आहेत आणि मोदी साहेब जे म्हणतात ना, सबका विकास सबका साथ, हेच आम्ही अंगीकारून काम करत राहू.
धाराशिव जिल्ह्यामध्ये जी काही काँग्रेस होती ती केवळ तुमच्यामुळे होती. आता ही सगळी काँग्रेस आता भारतीय जनता पार्टीत बघायला मिळेल का आगामी काळात?
निश्चितपणानं हे चांगल्या विचाराला सगळेच समर्थन देतील, सगळेच लोक आपल्यासोबत राहतील.
तुम्हाला मानणारा जो वर्ग आहे, तुमचा कार्यकर्ता प्रत्येक तालुक्यात बघायला मिळतो, गाव पातळीवरती बघायला मिळतो, ह्यांच्याशी काय बोलणं झालंय आता पक्षप्रवेशानंतर?
ते लोक बोलतायत, मी बोलण्यापेक्षा तेच लोक बोलतायत, तेच लोक लोकांना सांगतायत, तेच लोकांमध्ये जाऊन सांगतायत की माझा निर्णय, माझा विचार म्हणजे तो त्यांचा विचार आहे, लोकांचा विचार आहे, कार्यकर्त्यांचा विचार आहे. आणि ते लोक विचारानं सांगतात की आपण सगळे आता मिळून काम करूया.
जर लोकसभेमध्ये आपण निवडून गेला तर मग धाराशिव जिल्ह्याचा कोणता मुद्दा लोकसभेच्या पटलावरती आपण मांडाल?
मी आत्ताच बोललो आपल्याला, पाण्याचा प्रश्न आहे, इतर मराठवाड्याचा विकासाचा प्रश्न आहे, राज्याचे काही प्रश्न आहेत, देशाचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नासंबंधी प्रसंगानुरूप आपल्याला बोलता येईल.
असाही आरोप केला गेला की तुमचा कारखाना अडचणीत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, कारखाना वगैरे अडचणी हे पंचवीस वर्ष झालं आम्ही कारखाना, माझे वडील संस्थापक होते या भागामध्ये, की सगळ्या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून हा साखर कारखाना आम्ही उभा केला उभा केला आणि उभा करून हा साखर कारखाना आज गेल्या पंचवीस वर्षापासून इथं कार्यरत आहे. चांगल्या प्रकारे चालतो. वेळोवेळी सगळ्या लोकांना न्याय देणं, मदत करणं, चांगलं भाव देणं, सगळ्या गोष्टी आहेत. थोडं दुष्काळी भागामुळं, नैसर्गिक अडचणीमुळं कधी कधी कमी जास्त कुठल्या गोष्टी होऊ शकतात, पण याचा अर्थ तो अडचणीत आहे वगैरे वगैरे असं काय म्हणता येणार नाही. तो कारखाना लोकांच्यासाठी आहे, इथल्या भागातल्या लोकांना न्याय देण्यासाठी आहे. आमच्या वडिलांनी आणि आम्ही लोकांनी तो सातत्यानं चांगल्या पद्धतीनं चालवलं आहे, अजूनही पुढील काळात चालू.
बसवराज पाटील यांच्यासोबत आपण बोलत होतो की एक सुसंस्कृत नेता भारतीय जनता पार्टीला मिळाला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची धाराशिव लोकसभेत ताकद वाढली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर धाराशिव लोकसभेची जागा जर भारतीय जनता पार्टीला सुटली तर उमेदवार कोण असू शकतं हे आपल्याला येणाऱ्या काळातच कळणार आहे. जय महाराष्ट्र न्यूज, uday sabale -patil, Dharashiv.